इंदिरानगर परिसरात हातात तलवार घेऊन मद्यपींचा हैदोस, सीसीटीव्हीमध्ये घटना कैद. नाशिक. धक्कादायक. इंदिरानगर परिसरामध्ये हातात तलवार घेऊन एक युवक मद्यधुंद अवस्थेत दहशत माजवताना सीसीटीव्हीमध्ये दिसून येत आहे. या संदर्भात इंदिरानगर पोलिसांशी संपर्क केला असता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर व्यक्ती ही अल्पवयीन असल्यामुळे भादवी कलम आर्म ॲक्ट 4-25 प्रमाणे गुन्हा दाखल करून अल्पवयीन युवकास त्याच्या आई-वडिलांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. अल्पवयीनच्या नावाखाली असे आरोपी जर समाजात मोकळे फिरत असतील तर सर्वसामान्यांचा जीव मात्र नक्कीच धोक्यात आहे. सीसीटीव्हीमध्ये दिसत असल्यानुसार या व्यक्तीच्या हातात धारदार शस्त्र स्पष्टपणे दिसत आहे, जे त्याने एका दुकानाच्या काचेवर मारून तोडफोड करताना स्पष्ट दिसत आहे. त्यावेळी दुकानात इतरही महिला व पुरुष दिसून येत आहे. जर त्याने ती तलवार काचेवर न मारता कुणाच्या डोक्यात टाकली असती तर एखाद्याचा प्राण गेला असता तर काय? याला जबाबदार कोण? तेव्हा असे गुंड प्रवृत्तीचे युवक मते अल्पवयीन का असे ना समाजात मोकळे लायक आहेत काय, असा मोठा सवाल इंदिरानगर परिसरातील नागरिकांमधून होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.